पृथ्वी आपले घर आहे. आपण जन्माला आल्यापासून ते मरणापर्यंत ही पृथ्वी आपले संगोपन करते आणि आपल्याला आपण बनलेली व्यक्ती बनवते. मानवाने नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास केला आहे, जंगले तोडली आहेत आणि global warming ला कारणीभूत ठरले आहेत. आता वेळ आली आहे की आपण निसर्गाकडे वळावे आणि त्याचे जतन करण्यास सुरुवात करावी. हवामान बदल, global warming, जंगलतोड आणि जैवविविधतेचा ऱ्हास याविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. हा खास दिवस साजरा करण्याची तयारी करत असताना येथे काही गोष्टी आहेत ज्या आपण जागरूक असणे आवश्यक आहेत. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त श्रीयुक्त सपकाळे साहेब, श्रीयुक्त कबरे साहेब व जी दक्षिण विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री संतोष कुमार धोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 5 जून रोजी जी दक्षिण विभागातील पी बाळू समुद्र किनाऱ्यावर जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सस्मिरा कॉलेज, बाबासाहेब गावडे कॉलेज व विभागाचे कर्मचारी यांच्या मार्फत स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आले. तसेच वरळी कोळीवाडा या ठिकाणी स्त्री मुक्ती संघटना व विभागाचे कर्मचारी यांच्यामार्फत नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रभात फेरी काढण्यात आली व जागतिक पर्यावरण दिनाचे महत्त्व समजून सांगण्यात आले.